गेल्या काही दिवसापासून वरळीतलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे आगामी विधानसभेची निवडणूक. वरळीतले विद्यमान आमदार आहेत आदित्य ठाकरे आणि त्यांच्या विरोधात आता मनसेकडून निवडणूक लढणार आहेत मनसेचे नेते माजी नगरसेवक संदीप देशपांडे आणि त्यासाठी त्याचा मनसेकडून वरळी विजन नावाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येत्या शनिवारी स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्याचीच तयारी जी आहे ती सध्या जांभोरी मैदानात सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच वरळी विजन नेमकं काय आहे याविषयी बोलणार आहोत. आपल्यासोबत मनसेचे नेते संदीप देशपांडे आहेत, जे वरळी विधानसभेची निवडणूक मनसेकडून लढवणार आहेत. संदीपजी, वरळी विजन ही नेमकी संकल्पना काय आहे?
सर्वप्रथम तर सर्वप्रथम तर निवडणूक कोण लढवणार याचा निर्णय सन्मान्य राजसाहेब ठाकरे करतील, पण महाराष्ट्र नवनिर्माण
पण ज्या पद्धतीची वातावरण निर्मिती तुमच्याकडून केली जाते हे स्पष्ट झालेलं आहे की तुम्ही इथून उमेदवार असणार.
नाही, याचा निर्णय राजसाहेब करतील. पण मुळात असं आहे की मनसेची जोरदार तयारी वरळी विधानसभेत निश्चितपणे चालू आहे. आम्ही एक विजन वरळी नावाचा कार्यक्रम तयार केलेला आहे. आपल्याला माहीत असेल तर गेले दोन तीन महिने सातत्याने आम्ही लोकांना भेटतोय, लोकांना घरोघरी जातोय. आम्ही एक कॅम्पेन केलं होतं, गेल्या तीन महिन्यापासून ते चालू आहे, मत मागायला नाही, मत जाणून घ्यायला. त्याच कॅम्पेनचा पुढचा टप्पा हा विजन वरळी आहे. या सर्व कॅम्पेनमध्ये आम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोललो, त्यांच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेतल्या, थोडं त्याच्यावर रिसर्च केलं की कशा पद्धतीने या समस्या दूर करता येऊ शकतात, काय त्याची सोल्युशन असू शकतात. काही वरळीकरांनीच आम्हाला त्याची सोल्युशन्स पण सांगितली. या सगळ्या गोष्टी एकत्र करून या विजन वरळीचा कार्यक्रम आम्ही करतोय. याच्यामध्ये काय सध्या प्रॉब्लेम्स आहेत, काय समस्या आहेत, लोकांना कशा प्रकारे ते भेडसावत आहेत आणि त्याची उत्तरं काय असू शकतात हे शोधण्याचा प्रयत्न आम्ही या विजन वरळी कार्यक्रमातून करतोय. आमचा अजिबात असा दावा नाही आहे की शंभर टक्के हीच त्याची सोल्युशन्स असतील, पण लोकांनी यावं, ती सोल्युशन्स बघावी, त्या संदर्भातल्या काही सुधारणा असतील, सूचना असतील, काही प्रतिक्रिया असतील, त्या लोकांनी इथे द्याव्यात, याची सुद्धा व्यवस्था आम्ही इथे केलेली आहे.
नेमकं याचं सादरीकरण कसं केलं जाणार आहे आणि ही नेमकी काय तयारी
याचं असं आहे की आपण ज्या समस्या ज्या आहेत त्या सगळ्या समस्यांचे काही क्लस्टर्स तयार केलेले आहेत आणि त्या क्लस्टर्सचे डिस्प्लेज तयार केलेले आहेत आणि त्या डिस्प्लेजमध्ये समस्या, त्याची सोल्युशन्स हे सगळं आम्ही लोकांपुढे मांडणार आहोत.
आहे? काय नेमक्या तुम्हाला वरळीमधल्या प्रामुख्याने समस्या, महत्त्वाच्या समस्या जाणवल्या? तुम्ही फिरताय, तुम्ही लोकांना भेटताय.
मुळात असं आहे बघा, वरळी कोळीवाडा जर आपण घेतला, अगदी सुरुवात आपण तिकडनं केली, वरळी कोळीवाड्याचा जर वॉर्ड घेतला तर आज वरळी कोळीवाड्यामध्ये डेव्हलपमेंट नाही. तुम्हाला आत जायचं असेल तर ॲम्ब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही, असा रस्ता आहे.
या सगळ्या गोष्टी डेव्हलपमेंट का होत नाही तर आज लोकांची जुनी घरं आहेत, तिथे तेहतीस सात लागू शकत नाही, तेहतीस दहा लागू शकत नाही, मग त्याच्यासाठी वेगळा काही डी सी आर बनवता येऊ शकतो का? या सगळ्या संदर्भातल्या या समस्या आहेत वरळी कोळीवाड्यामध्ये. पुढे बी डी डी चाळीमध्ये आलात तर पार्किंगची समस्या आहे. जरी आज डेव्हलपमेंट होतलं, प्रत्येकाला घराला पार्किंग हवं आहे. लॉटरीचा घोळ सरकारने घातलेला आहे, कोणाची आज यांची लॉटरी काढतात तर कधी त्यांची काढतात, तो एक घोळ आहे. एस आर एचे रखडलेले प्रकल्प आहेत जे अजून मार्गी लागलेले नाहीत, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष रखडलेले प्रयत्न आहेत, प्रकल्प आहेत. रिडेव्हलपमेंट करण्यासारख्या बऱ्याचशा चाळी आहेत. खाजगी शाळा आज वरळीमध्ये नाही आहे, त्याच्यासाठी जावं लागतं. आज वरळीसारख्या ठिकाणी एवढे मॉल्स आहेत पण तिकडे स्थानिक भरती नाही आहे मुलांची. अशा अनेक वेगळ्या वेगळ्या समस्या आहेत.
काय हे प्रश्न रखडलेले आहेत वर्षानुवर्ष असं आपल्याला वाटतं?
मला वाटतं वर्षानुवर्ष ज्या लोकांनी इथे वरळीमध्ये राजकारण केलं त्यांनी फक्त राजकारणच केलं, त्यांनी लोकांच्या समस्या जाणून घेतल्या नाही, त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला नाही, आपली फक्त राजकीय पोळी भाजून घेतली. त्यामुळे मला असं वाटतं या समस्या रखडलेल्या आहेत. लोकांकडे लोकांना गृहीत धरलं जात आहे वरळीतल्या, ते जाणार कुठे, आपल्याला सोडून कोणाला मतदान करणार? मला असं वाटतं हा जो ॲटिट्यूड आहे त्यामुळे या समस्या रखडलेल्या आहेत.
विद्यमान आमदार इथले आदित्य ठाकरे आहेत. मागे आपले कार्यकर्ते, ठाकरेंचे कार्यकर्ते याच जांभोरी मैदानाच्या परिसरामध्ये एकत्र आले होते, वाद झाला होता. काय नेमकं सुरू आहे?
नाही, ठीक आहे, तो तात तात्कालीन वाद होता, तो अनधिकृत बांधकामावरनं होता. काही लोकांनी अनधिकृत बांधकामं केली त्याच्यावरनं वाद होता. मला असं वाटतं त्याचाही आम्ही पाठपुरावा सध्या करतोय. पण मुळात विषय असा आहे की ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवल्या पाहिजेत. मला असं वाटतं याच्यामध्ये मी तर आपल्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करीन की सर्वांनी आपले राजकीय पक्ष काय आहेत, राजकीय विधिनिवेश काय आहेत हे बाजूला सोडून या कार्यक्रमामध्ये सहवा सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आव्हान आम्ही करू.
इथले विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत ते आदित्य ठाकरे आहेत, त्यांना तुम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार?
हो, निश्चित देऊ ना, त्यांनाही निमंत्रण देऊ, त्यांना निमंत्रण देऊ, सर्व पक्षीय लोकांना निमंत्रण देऊ. असं काही भेदभाव त्याच्यामध्ये, शेवट लोकांचा समस्या दूर होणं आणि विकास महत्त्वाचा आहे.
म्हणजे मनसेकडून निवडणुकीपूर्वीच जे वरळीचं विजन आहे ते मांडण्यात येणार. आम्ही जर आलो तर अशा पद्धतीची वरळी जी आहे ती तुम्हाला वरळीकरांना बघायला मिळणार हे असणार.
निश्चितपणे त्या पद्धतीचं विजन देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, पण ह्याच्यामध्ये पण काही सुधारणा असतील तर निश्चितपणे लोकांनी सांगाव्या, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, आम्ही निश्चितपणे त्याचा विचार त्या विजनमध्ये करू.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.